शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसापासून जर तुम्ही पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असाल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची अशी गोष्ट आहे, कारण पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता अखेर वितरित करण्यात आलेला आहे. देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज तमिळनाडू येथील कोइंबतूर येथून एका विशेष कार्यक्रमात पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. तर राज्यभरातील जवळपास 90,41,000 पेक्षा जास्त पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना 1808 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये.
शेतकरी बांधवांनो, आज 19 नोव्हेंबर 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तामिळनाडूतील कोइंबतूर येथून पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता अधिकृतपणे जारी केला आहे. देशभरातील 9 कोटींहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी 2000 रुपये असे एकूण सुमारे 18,000 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे जमा करण्यात आले आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे मला मेसेज येत होते की अमन भाऊ, पुरावा दाखवा, अजून आमच्या खात्यात तर काहीच आले नाही. तर शेतकरी मित्रांनो, हा बघा लाईव्ह पुरावा. आम्हाला बरोबर 7 वाजून 8 मिनिटांनी 2000 रुपये जमा झाल्याचा हा मेसेज आला आहे. हा हप्ता मला स्वतःला मिळत नाही, कारण 2019 नंतर माझ्या नावावर जमीन झाली आहे, पण माझ्या वडिलांना हप्ता मिळतो. आणि हे बघा स्टेटमेंट, त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले आणि लगेच मी ते तुम्हाला दाखवण्यासाठी माझ्या फोनपेवर ट्रान्सफर करून घेतले. म्हणजे खात्री पटली ना आता?
तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. तुम्हाला हा हप्ता मिळाला आहे की नाही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि ज्या शेतकरी बांधवांना हा हप्ता अजूनपर्यंत खात्यात जमा झालेला नसेल तर त्यांनी काळजी करू नका. आज संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत किंवा उद्यासुद्धा हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होऊ शकतो. हप्ता वितरित झाल्यानंतर साधारणतः 24 ते 48 तास या ठिकाणी लागत असतात, त्यामुळे काळजी करू नका, हप्ता जमा होऊन जाईल. तर अशा प्रकारे पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्यासंदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट होते. आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती उपयुक्त आणि माहितीपूर्ण वाटली असेल, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.